वळा सेकंड लास्ट सेमी फायनल सात वळा या मैदानातला.
समोरचे हॅलो, हा एक नंबर तासाला या मागे या, कारण या ठिकाणी आता सेमीमध्ये नऊ नऊ गाड्या पाहतायत.
नऊ गाड्या आणि नऊ गाड्याचा रणसंग्राम. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशी गाडी बैठे, सगळ्यांच्या नजरा त्याच्यावरती लागल्या. अतिशय सुंदर बकासुर आणि सर्जा.
थांबा जरा, निकाल दिल्यानंतर सगळी बक्षिसं पुकारण्यात येतील. या ठिकाणी मामा ड्रायव्हर मामा ड्रायव्हर शिरोडीकरांनी सुंदर गाडी पळवली. विश्वजित कद देशमुख आपशिंगकरांचा रावल्या आणि कोपर्डेकरांचा बाजीची, त्याबद्दल या ठिकाणी मामा ड्रायव्हरला तीनशे रुपये आणि समाधान करताना दोनशे आपलं मनपूर्वक धन्यवाद.
लक्षात घ्या, माणसानं काय कमवलं ते आपण आता डोळ्यानं बघितलं.
बाजीप्रेमी कापिल यांच्याकडून या ठिकाणी मामा ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे रुपयाचा इनाम आहे. तुमचं नाव देत होतं बैलाचं.
असंख्य ए मैदान मोकळं करा. सेमी फायनल सातचा निकाल आहे का? सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ व कुमारी अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या विठ्ठल नानाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. खरंच एक मोठं स्वप्न पाहिलं होतं आणि स्वप्न आज या ठिकाणी सत्यात आलं. बऱ्याच बैलगाडी मालकांच्या शौकीनांची इच्छा होती की बकासूर आणि सर्जा एकत्र पाहिला पाहिजे, तो योग आज आला. आणि आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेला विठ्ठल केसरी किताबाचा फायनलचा मानकरी जोड झाला. डावीला पाहला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर तावडी फलटणकरांचा हिंद केसरी सर्जा आणि त्याच्याबरोबर उजवीला पळाला मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरात वर्षे ओले, अर्णव साळुंके सुसगाव यांचा बकासूर. बकासूर आणि सर्जाची सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र केली हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हरनी. त्याबद्दल विठ्ठल ड्रायव्हरला या ठिकाणी बकासूर प्रेमी जयदीप शेठ क्षीरसागर यांच्याकडून दोनशे रुपयाचा इनाम आहे. हा मोबाईल पडलाय बघा, सापडला असेल तर आणून द्या. आता बोला. तेजस सेठ बागल कातर खटाव यांच्याकडून विठ्ठल नाना, विजयराज पेट्रोलियम कातर खटाव यांच्याकडून विठ्ठल नानाला एक हजार रुपयाचा इनाम आहे.
हा तो का तो द्या त्यांचा त्यांचाच आहे हो, त्यांचा आहे. सर्जा आणि बकासूर फॅन्स क्लब कातर खटाव यांच्याकडून एक हजार रुपये नानांसाठी.
या ठिकाणी कैलासवासी रणजित सर निंबाळकर यांच्या समानार्थ रणजित शेठ बांबवडेकर यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस विठ्ठल नानासाठी आलेलं आहे आणि समालोचन कर्त्यासाठी पाचशेचं बक्षीस दिलं. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी निसर्गाची नाळ अमोल शेठ मोठे यांच्याकडून सुद्धा विठ्ठल नानासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. श्री श्रीराम डेअरी फार्म साप सचिन काका कुलकर्णी यांच्याकडून बकासूरची गाडी सुंदर अशी पळवली विठ्ठल नानाने, त्याबद्दल विठ्ठल नानासाठी या ठिकाणी एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ए गाड्या वळ्या या मैदान मोकळं करा. गाड्या वळ्या शेवटचा सेमी या मैदानातला आठ सुटतोय, या मैदान मोकळं करा.
या ठिकाणी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचे पप्पा यांचे वडील या ठिकाणी एकनाथ निंबाळकर आज आवर्जून या ठिकाणी आजच्या शर्यतीसाठी उपस्थित आहेत आणि आजच्या शर्यतीमध्ये बकासूर आणि त्यांचा सर्जा फायनलसाठी पात्र झाला, त्याबद्दल विठ्ठल नानाला या ठिकाणी एकनाथ निंबाळकर यांच्याकडून एक हजार रुपयाचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
या या ठिकाणी विशाल कोळे यांच्याकडून सुद्धा सर्जा आणि बकासूरची गाडी सुंदर अशी फायनलला पात्र ठरवली, त्याबद्दल चारशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. हा अक्षय अक्षय ग्रुप रहिमतपूर यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी बकासूर आणि संजयची गाडी सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठल नानाने, त्याबद्दल विठ्ठल नानासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलं.
या ठिकाणी P three P three YouTube चॅनलचे सर्वे सर्वा आमचे सहकारी मित्र पवन सेठ यादव येरवडे तालुका कराड जिल्हा सातारा यांच्याकडून देखील या ठिकाणी कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण तावडीकरांच्या सर्जाची गाडी फायनलसाठी पात्र झाली, त्याबद्दल विठ्ठल नानाला पाचशे रुपयाचा इनाम आहे.
काय कमवलं आपण या ठिकाणी डोळ्याने बघितलं. ज्या माणसामुळे या ठिकाणी हे बैलगाडी क्षेत्र दहा दिवस बंद होतं, कोणी या ठिकाणी मैदान घेतलं नाही आणि मैदानात बैल पळवली नाहीत. या ठिकाणी नलूसेठ कोकराळकर यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी विठ्ठल नानाने सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र ठरवली. बकासूर आणि सर्जाची गाडी, त्याबद्दल एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि समालोचन खात्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. या ठिकाणी नलूसेठ आपल्या सुद्धा मनपूर्वक धन्यवाद.
त्याचबरोबर सोन्या मंडप गुरव सोन्या गुरव मंडप चोराडे यांच्याकडून देखील या ठिकाणी.
सोडा सोडा गाड्या सोडा.